व्हायरल झालेल्या व्हिडिओने चर्चेत आलेल्या आपचा उमेदवार चाहत पांडे यांना दारुण पराभवाचा सामना करावा लागत आहे. सोशल मीडियावर व्हायरल झालेल्या व्हिडिओ झालेल्या आम आदमी पक्षाचा उमेदवार चाहत पांडे यांना मध्य प्रदेशातील निवडणुकीत दारुण पराभवाचा सामना करावा लागत आहे. मध्य प्रदेशातील दमोह येथे राहणारी टीव्ही अभिनेत्री चाहत पांडे या यावर्षी जूनमध्ये आम आदमी पार्टीमध्ये सामील झाली होती. भाजपचे ज्येष्ठ नेते जयंत मलैया यांच्या विरोधात पक्षाने चाहत यांना दमोहमधून उमेदवारी दिली. त्याचवेळी काँग्रेसचे विद्यमान आमदार अजय टंडन यांचाही या तिरंगी लढतीत सहभागी आहे. अभिनेत्री चाहत पांडेने अनेक टीव्ही मालिकेमध्ये काम केले आहे. त्याने वयाच्या सतराव्या वर्षी पवित्र बंधन या टीव्ही शोमधून आपल्या अभिनय कारकिर्दीला सुरुवात केली. टीव्ही अभिनेत्री चाहत पांडे तेनाली रामन, राधाकृष्णन, सावध इंडिया, नागिन टू, दुर्गा माता की छाया, अलादीन आणि क्राईम पेट्रोलसह अनेक मालिकांना दिसली आहे. सध्या ती नाथ झवेरी या जंजीर या टीव्ही शोमध्ये महुआची भूमिका साकारत आहे. विधानसभा निवडणूक प्रचाराच्या दरम्यान चाहत पांडेचा व्हिडिओ व्हायरल झाला होता. यामध्ये चाहत पांडे ही लडका आंख मारे या गाण्यावर थिरकली होती. तिचा या व्हिडिओवर काहींनी नाराजी व्यक्त केली तर काहींनी कौतुकही केले आहे.